Shri Swami Samarth. नेहमी इतरांना खुश करण्याचा प्रयत्न करू नका. दुसऱ्यांना खुश करता करता लोक आपली खुशी विसरून जातात. तुम्हाला दुसरं कोणीही समजून घेऊ शकत नाही. तुम्ही काय करू शकता हे फक्त तुम्हालाच माहीत आहे. ही वेळ अशी आहे की जो वेळेसोबत स्वतःला बदलू शकत नाही तो काहीही करू शकत नाही. विचार करत बसतो तो आयुष्यभर विचारच करतो आणि जो प्रयत्न करतो तो आज नाही तर उद्या नक्कीच यशस्वी होतो. जोपर्यंत तुम्ही यशस्वी होत नाही तोपर्यंत कोणाला काहीच सांगू नका. यशाच्या शर्यतीत टिकण्यासाठी काही ना काही करत राहा. जोपर्यंत भीती आहे तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाही. पण ज्या दिवशी तुमच्या मनातील भीती जाईल त्या दिवशी तुम्ही सर्व काही करू शकाल. विचार करणं खूप मोठं नाही, पण आपण जो विचार करतो तो अस्तित्वात आणण्यासाठी प्रयत्न करा. जिथे खोटं बोलून कोणाची तरी मदत होणार असेल तर ते खोटं खोटं नसतं, तर ती एक मदतच असते. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा हरण्याची भीती असते. चुका, आयुष्यात खाल्लेली ठोकरे खूप काही शिकवून जातात. कधीच एका भेटीवर विश्वास ठेवू नका, कारण या दुनियेत गरज नसेल तर वर्षानुवर्षे जपलेली नाती सुद्धा तोडली जातात. ज्या व्यक्तीवर आपण सर्वात जास्त प्रेम करतो तीच आपला सर्वात जास्त फायदा घेते, कारण त्या व्यक्तीला आपली कमजोरी माहीत असते. इतके समजूतदार बना की कोणालाही सहज माफ कराल. जर कोणी समजून घेत नसेल तर त्याला समजावून सांगण्यात काहीच अर्थ नाही. ज्या नात्यात एकमेकांना एकमेकांची कदर नसेल तर त्या नात्यांना जबरदस्ती खेचून आणण्याचा प्रयत्न करू नका. जिंकणं कोणासाठी, हारणं कोणासाठी, आयुष्याच्या तक्रारी कोणासाठी? ज्याच्याकडे जे आहे ते येणारच आहे आणि पुन्हा जाणार आहे. मग मनुष्याला इतका अहंकार कशासाठी? खऱ्या मनाने कोणत्याही गरजू व्यक्तीला मदत करून पहा, मनाला शांतता नक्कीच मिळेल. ज्यांना जायचं आहे त्यांना जाऊ द्या, कारण ते आज जरी थांबले असले तरी उद्या जाणारच आहेत. ज्यांना स्वप्न बघायचे आहेत त्यांना रात्र खूप छोटी वाटते, पण ज्यांना स्वप्न पूर्ण करायचे असतात त्यांना दिवस आणि वेळ खूप कमी वाटतो. सुंदरता यात नाही की आपण कसे दिसतो, तर सुंदरता यात आहे की आपण इतरांशी कसे वागतो.
मला कमजोर समजण्याची चूक करू नका. वेळ आल्यावर प्रेम आणि वार कसे करायचे हे मला चांगलंच माहिती आहे. शांतता कोणत्याही कारणासाठी असू शकत नाही. तर काही दुःखे अशी असतात जी आपला आवाज सुद्धा काढून घेतात. ज्यांच्याजवळ पैसा आणि पद असेल त्यांच्यासोबत दुनिया राहील. मग तुम्ही कसेही वागा, वाईट काम करा, पण तुम्ही योग्यच आहात, कारण तुमच्याकडे पैसा आहे. हे कलियुग आहे. वाईट व्यक्तीसोबत वाईट नाही झालं तरी चालेल, पण चांगल्या व्यक्तीसोबत नेहमी वाईट होतं. काही लोक आपला स्वार्थ जोडण्यासाठी नाती जोडतात, त्यामुळे सांभाळून राहा. त्यांना असं वाटतं की आमच्यापेक्षा बुद्धिमान माणूस असूच शकत नाही, पण ते असा विचार करून स्वतःचीच वाट लावून घेतात. जर तुम्ही शांतपणे सहन करत असाल तर तुम्ही चांगले आहात, पण तुम्ही आवाज चढवलात तर तुम्ही वाईट असणारच. प्रत्येक नात्याच्या वेगवेगळ्या सीमा असतात, पण जेव्हा आत्मसन्मानाची वेळ येते तेव्हा ते नाते तोडलेलेच बरे. सहारा आणि अपेक्षा मनुष्याला कमजोर बनवतात, म्हणूनच स्वबळावर जगायला सुरुवात करा. मग बघा, या दुनियेत तुमच्यापेक्षा सुंदर कोणीच नसेल. ज्यांचं मन शांत आहे ती लोक लगेच रडतात, लगेच रुसतात आणि लगेचच मानून जातात. मी ऐकलं आहे की परमेश्वराला ही लोक खूप आवडतात. आयुष्य मोहापासून सुरू होते आणि मोहाचा भंग झाला की संपून जाते. तुम्ही एखाद्याला वारंवार त्रास देत असाल आणि समोरची व्यक्ती शांतपणे ऐकून घेत असेल तर समजून जा, स्वतःपेक्षा जास्त ती व्यक्ती तुमच्यावर प्रेम करते. सहन करायला शिकलंच पाहिजे. वेळ प्रसंगी बोलायला सुद्धा आलं पाहिजे आणि आयुष्यामध्ये शांततेने राहायला पण आलं पाहिजे. आपल्या छोट्याशा झोपडीत राज्य करायला इतकी मज्जा आहे की ती मजा कोणत्याच बंगल्यात नाही. आयुष्यात काहीतरी कमी असणं गरजेचं आहे, त्याशिवाय जगण्याची मजा येत नाही. खऱ्या नात्याची सुंदरता एकमेकांच्या चुका सहन करण्यात आहे. कुणीही तुमची साथ देणार नाही. या दुनियेत तुम्हाला स्वतःलाच लढायचं आहे आणि स्वतःला सांभाळायचं पण आहे. जेवढे तुम्ही घाबराल तेवढे जास्त लोक तुम्हाला घाबरवतील आणि जितकी जास्त तुम्ही हिंमत कराल तितकी मोठी लोक डोकं टेकतील.
आयुष्यात खुश राहायचं असेल तर तुम्ही त्यांना विसरा जे तुम्हाला विसरले आहेत. जितकं खरं प्रेम असेल तेवढं दुःखही जास्त असतं. जितक्या कमी अपेक्षा कराल तेवढे आयुष्यात आनंदी राहाल. वाईट वेळ एक अशी तिजोरी आहे जिथे सफलतेची हत्यारे मिळतात. तुम्ही त्यांच्यासाठी जगायला शिका जे तुमच्यासाठी मरायला तयार आहेत. तुम्हाला किती जण ओळखतात हे महत्वाचं नाही, तर तुम्हाला ते का ओळखतात हे महत्वाचं आहे. चांगला विचार कराल तर चांगलंच होणार आणि वाईट विचार केला तर वाईटच होणार. तुम्ही पुढे जाऊन तेच बनता जे तुम्ही विचार करत असता. म्हणूनच आयुष्यात नेहमी चांगला विचार करा. आपलं मन मोठं असलं पाहिजे. गोष्टी तर सगळेच मोठे करतात. राजासारखं जगण्यासाठी नोकरासारखी मेहनत करावीच लागते. स्वतःकडे कौशल्य असून काहीच उपयोग नसतो, तर वेळ आल्यावर त्या कौशल्याचा उपयोग झाला तर यश प्राप्ती नक्कीच होते. मी माझ्या आयुष्याच्या शेवटच्या पानाची खूप वाट पाहत आहे. ऐकलंय की शेवटी सगळं चांगलं होतं. तुम्ही तुमच्या आयुष्यात कोणालाही महत्त्वाचा हिस्सा बनवू नका, कारण ती व्यक्ती जेव्हा बदलते तेव्हा मनाला खूप वेदना होतात आणि त्या सहन करणे खूप अवघड जाते. श्री Swami Samarth.